आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
उद्घाटन आज झालं. प्रचंड असा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आपण पाहतोय. सगळी युवक युवती आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे लोक यामध्ये सहभागी झाले. याच्या प्रचंड असा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो. याच्यावरून अमोल खताळ यांनी जे काही चाळीस वर्षाची इथली सत्ता उलटवून टाकली आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना जायंट किलर ठरवलं आणि म्हणून मी अमोल खताळ यांचं तर अभिनंदन करतोच, परंतु ज्यांनी चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी सत्ता गाजवली आणि चाळीस वर्षात सगळं दूध पण माझं, चहा पण माझी, साखर पण माझं, बिस्किट पण माझं, सगळं माझं,
खाली घ्या, खाली घ्या कॅमेरा.
मलाई सगळी आम्हाला, मग मतदारांना काय? मग मतदारांनी चाळीस वर्षाची सत्ता उलटवून टाकली आणि अमोल खताळ सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी निवडून दिलं.
अहो, ऑडिओ नाही त्याला तर काय यार, आता काय बोलू?
या सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न स्वप्न पूर्ण झालंय त्यांच्या रूपाने अनेक वर्षाची सत्ता जी.
आता तिकडे भाषणात भाषणात हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब साहेबांचं स्वप्न अमोल खताळ या एका युवा कार्यकर्त्यांनी पूर्ण केलं आणि म्हणून त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि बाकी भाषणात
पण त्यांच्यावर खूप आरोप होत आहेत. संग्राम संग्राम बापूंवरून त्यांच्यावर खूप आरोप होत आहेत. त्यांना खूप अ, खालच्या पातळीवर बोललं जातं संग्राम बापूंवरून.
आरोप प्रत्यारोप या ठिकाणी करण्याची सवय विरोधकांना लागलेली आहे. आम्ही काम करणारे लोक आहोत, कामाने त्याला उत्तर देऊ, आरोपाला आरोपाने नाही तर कामातून उत्तर देऊ. आणि म्हणूनच आम्ही कामातून उत्तर दिलं, म्हणून अडीच वर्षात जे काम केलं महायुतीने त्याची पोचपावती या निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, लाडक्या शेतकऱ्यांनी, सगळ्यांनी दिली.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.